युवकांचे प्रेरणास्थान वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजातदादा आंबेडकर यांची दर्यापूर इथं तेरा नोव्हेंबरला जाहीर विजय सभा होणार आहे. तरी हजारो भीमसैनिकांनी, वंचित बहुजनच्या कार्यकर्त्यांनी या सभेला आवर्जून उपस्थित राहावं. स्थळ कन्या शाळेचं मैदान, Daryapur.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा बिगुल वाजला असून दोन डिसेंबरला नगरपालिका नगरपंचायतचे मतदान होणार आहे. अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी पुन्हा भारसाकडे विरुद्ध भारसाकडे अशी थेट लढत पाहायला मिळणार आहे. मागील दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीस या कालावधीत नगराध्यक्ष पदासाठी भाजपकडून नलिनी भार प्रकाश भारसाकडे तर काँग्रेसकडून सुधाकर भारसाकडे यांच्यात लढत पाहायला मिळाली. या लढतीमध्ये काँग्रेसचे उमेदवार सुधाकर भारसाकडे हे अगदी कमी मताने पराभूत झाले होते. त्यामुळे दर्यापूर नगरपालिकेवर भाजपचा नगराध्यक्ष हा पाच वर्ष विराजमान होता. आज पुन्हा चार आज पुन्हा चार वर्षानंतर नगरपालिकेची निवडणूक होत असून या निवडणुकीत नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी माजी नगराध्यक्ष नलिनी प्रकाश भारसाकडे विरुद्ध मंदाकिनी सुधाकर भारसाकडे अशी लढत होणार असल्याचे बोलले जात आहे. परंतु दर्यापूर नगराध्यक्ष पदासाठी आणखी सुद्धा नवीन चेहरा हा भाजपला किंवा काँग्रेसला मिळाला नाही का, असा सवाल आता उपस्थित केला जात आहे. कारण दर्यापूर शहरात भाजप काँग्रेसमध्ये नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक उमेदवारांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळत आहे. त्यामुळे त्या इच्छुक उमेदवारांना संधी मिळणार का की पुन्हा नगराध्यक्ष पद हे भारसाकडे यांच्याच घरामध्ये जाणार, हाही एक प्रश्न उपस्थित होत आहे. जरी आमदार प्रकाश भारसाकडे हे आमदार असतील तरी मात्र भाजपने एका कार्यकर्त्याला नगराध्यक्ष पदाची जबाबदारी का द्यावी नाही की फक्त कार्यकर्त्यांनी नेत्याच्या खुर्च्या उचलायचं का, असा सवाल आता उपस्थित केला जात आहे. तरी दुसरीकडे काँग्रेसमधून सुद्धा नगराध्यक्ष पदासाठी मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची इच्छा आहे, परंतु त्या कार्यकर्त्याला काँग्रेस पक्ष संधी देणार का हे सुद्धा पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. जर राजकीय पक्षाला कार्यकर्त्याची जाणीव असेल तर नक्कीच दर्यापूर नगरपालिकेचा नगराध्यक्षाचा चेहरा हा नवीन पाहायला मिळेल का हे सुद्धा पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.